महाराष्ट्रातील विरोधी पक्ष महाविकास आघाडीकडनं कर्जमाफी संदर्भात मोठी अपडेट आलेली आहे आणि याच गोष्टीमुळे आता महायुती सरकार जे सत्तेमध्ये आहे ते प्रचंड कोंडीत पकडल्या गेलेलं आहे. याच्यावर सविस्तर बोलणार आहोत. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat patil. आपल्याला माहिती आहे की काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष माननीय नाना पटोले हे आता काही दिवस दिल्लीला गेले होते, तिथनं ते आलेत आणि सातत्यानं काँग्रेस पक्ष हा कर्जमाफीची मागणी करताना आपल्याला दिसत आहे, परंतु त्यांच्या मागणीला कुठेही त्या ठिकाणी प्रतिसाद देताना महायुती सरकार दिसत नाहीये. आपण बघतो की त्यांनी विधानसभेमध्ये जे त्यांचे विरोधी पक्षनेते आहेत वडेट्टीवार, त्यांनी मागणी केली होती, परंतु त्याच्यावर सरकारनं काहीच प्रतिक्रिया दिलेली नाही. त्यानंतर दुसरं म्हणजे त्यांचं एक शिष्टमंडळ हे राज्यपालांना भेटण्यासाठी गेलं होतं, त्या ठिकाणी सुद्धा त्यांनी मागणी केली, परंतु त्याच्यावर सुद्धा काहीच त्यांना त्या ठिकाणी कर्जमाफी संदर्भात सरकारच्या हालचाली दिसल्या नाही. मध्यंतरी अब्दुल सत्तार जे मंत्री आहेत सत्ताधारी, तर ते म्हणाले होते की आम्ही 3 लाखापर्यंत करण्याच्या विचारामध्ये आहोत किंवा तसा प्रस्ताव आम्ही मंत्र्यांच्या वतीनं सरकारपुढे किंवा मुख्यमंत्री साहेबांपुढे ठेवतो आहोत, तर त्याच्या पद्धती पण काही पुढे अपडेट आलीच नाही. पण शेवटी नाना पटोलेंची लोकमतची जी बातमी मी करतो आहे किंवा लोकमतच्या बातमीचा आधार घेऊन नाना पटोलेच्या स्वतःचा त्यांचं जे फेसबुकचं हँडल आहे त्याच्यावर त्यांनी स्वतः टाकलेलं आहे की महाविकास आघाडीचं सरकार आल्या आल्या, म्हणजे आता तर आमची मागणी अशी आहे की सरकारनं तातडीनं शेतकऱ्याची कर्जमाफी करावी. सरकारनं तातडीनं शेतकऱ्याची कर्जमाफी केली नाही तर महाविकास आघाडीचं सरकार आल्या आल्या पहिला आम्ही कुठला निर्णय घेऊ तर तो शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भातला घेऊ. आता याचा संदर्भ जातो एका शिबिरामध्ये, म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचं शिबिर चाललेलं, त्या शिबिरामध्ये सुप्रियाताई सुळे असं बोलल्या होत्या की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री पहिली सही मुख्यमंत्री झाला त्याच्यावर करेल आणि दुसरी सही आमचं सरकार आलं तर ती दुसरी सही ही शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर करण्यात येईल. हालाकी आपण एक गोष्ट समजू शकतो, काँग्रेस असेल, उद्धव ठाकरेंची शिवसेना असेल, शरद पवार साहेबांची त्या ठिकाणी राष्ट्रवादी असेल, तर या सगळ्यांना आता सत्तेमध्ये यायचंय आणि ते येणं ते करून ते सत्तेमध्ये येण्यासाठी प्रयत्न करणार आहेत आणि सत्तेमध्ये येण्यासाठी ज्या काय मुद्दे असतील विरोधकांचे किंवा सरकारच्या विरोधात ते तिथे उचलणार आहेत. त्यामुळे कर्जमाफीचा महत्वाचा मुद्दा त्यांनी पुढे केलेला आहे. आता कर्जमाफी शेतकऱ्याला का हवी आहे हे नाना पटोले म्हणतात, ते आपण जाणून घेऊयात. पहिले म्हणजे काही शेतकरी ओल्या दुष्काळानं त्या ठिकाणी मरतो आहे, काही कोरड्या दुष्काळानं होरपळतो आहे, काही ठिकाणी बियाण्यांचा सुळसुळाट झालेला आहे, खूप महागडे बियाणं खतं त्या ठिकाणी विकण्यात येत आहेत, सरकारकडनं त्याला दुजोरा देण्यात येत आहे, त्याच्यामुळं शेतमालाला भाव नाही आणि शेताचे निविष्ठा जे आहेत ते प्रचंड वाढलेले आहेत. सारखे संकट जे बळीराजावर सुरू आहेत त्याच्यामुळे तो मेटाकुटीला आलेला आहे. सारखे आर्थिक संकट त्याच्यावर आल्या कारणानं त्याची आर्थिक परिस्थिती खूप ढासळलेली आहे आणि अशामध्ये त्याला कर्जमाफीचा आधार देणं नितांत गरजेचं आहे.
आणि म्हणून महाविकास आघाडीचं सरकार आल्या आल्या पहिला निर्णय आम्ही त्या ठिकाणी कॅबिनेटमध्ये कर्जमाफीचा घेऊ आणि शेतकऱ्याला कर्जमाफी देऊ, अशा पद्धतीचं प्रतिपादन नाना पटोले जे की महाराष्ट्र काँग्रेस प्रदेश कमिटीचे अध्यक्ष आहेत त्यांनी केलेलं आहे. आता याच्यावर महायुती काय निर्णय घेते किंवा काँग्रेस आणि राष्ट्रवादी आणि या लोकांनी कर्जमाफी केली किंवा कर्जमाफीची घोषणा घेऊन निवडणूक आता विधानसभेची पुढची लढवली तर त्यांना मोठा फायदा होऊ शकतो. म्हणून कदाचित महायुती सरकार आधीच कर्जमाफी करून त्या ठिकाणी शेतकऱ्यांना कशा पद्धतीची कर्जमाफी हवी आहे आणि त्यामुळे शेतकऱ्याला खुश करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करू शकते. मी मागे एक व्हिडिओ केला होता की मरता क्या ना करता या तत्वानुसार एकतर महाविकास आघाडी किंवा आधीच निवडणुकीच्या महायुती कर्जमाफी करणार, करणार आणि करणार. आणि दुसरी प्रतिक्रिया नाना पटोलेंनी अशी दिली की अनिल अंबानीचं त्या ठिकाणी 1700 कोटीचं कर्ज महाराष्ट्र सरकार जर माफ करू शकतं आणि त्याचबरोबर केंद्र सरकार हे 16 लाख कोटीचं त्या ठिकाणी उद्योगपत्यांचं कर्ज माफ करू शकतं, तर मग बिचाऱ्या शेतकऱ्यांनी काय पाप केलंय? तो तर तो स्वतःच्या घामाचा सुगंध मातीला बहाल करून इतरांना पोसण्याचा ठेकाच त्यानं घेतलेला आहे स्वतः तोट्यामध्ये राहून, तर मग त्याला कर्जमाफी का नको? अशा पद्धतीची विरोधी पक्षाची मागणी आहे. एक तर ती त्यांनी एक तर आता ही महायुतीनंच पूर्ण करावी किंवा मग नंतर महाविकास आघाडी करेल किंवा मग त्याच्यानंतर आता शेतकरी काय जे काय आहे ते ठरवेल. तुमचं मत याविषयी काय आहे कमेंट्स करून सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी शेतीमाती संस्कृतीसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेला बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat patil. धन्यवाद.